मंडळी, भारतामध्ये पहलगाम हमला झाला. त्या हमल्यामध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकावर हल्ला केला. त्यानंतर भारताने कठोर निर्णय घेत ऑपरेशन सिंदूर राबवलं. या ऑपरेशन सिंदूरमध्ये रशियाने आपल्याला एक असं शस्त्रयुद्ध दिलं होतं, ते म्हणजे S-400. या S-400च्या मदतीने भारताने पाकिस्तानचे एअरबेस वापस लावले. मग अशातच आता पुन्हा रशियाने आपल्याला शस्त्रयुद्धाची एक ऑफर दिली आहे. ते शस्त्रयुद्ध आपल्या काय कामी पडणार आणि पाकिस्तानवरती त्यांचा काय हल्लाबोल होणार, पाहूया या व्हिडिओमध्ये. ही ऑफर म्हणजे केवळ सामरिक मदत नाही, तर Bharat rashiya मैत्रीचा नवा एक टप्पा आहे. जेव्हा आपण या शस्त्राची वैशिष्ट्य आणि त्याची सामरिक प्रभा ऐकाल, तेव्हा तुम्हालाही समजेल की ऑफर भारताच्या संरक्षणासाठी किती महत्वाची आहे. तर चला पाहूया ते शस्त्र नक्की आहे तरी काय आणि पाकिस्तानसारख्या देशांना धडकी धरू शकते का? नमस्कार, मी अभिषेक आणि स्वागत करतो तुमचं Vishay Duniyadariवरती. ऑपरेशन सिंदूरच्या वेळी S-400 air defence सिस्टीमने पाकिस्तानच्या योजना धुळीस मिळवल्या. पाकिस्तानने बॅलिस्टिक मिसाईल केलेले हल्ले S-400ने परतून लावले. रशियाच्या S-400 सिस्टीमने आपली उपयुक्तता सिद्ध केली. आता पुन्हा रशियाने भारताला आणखी एका घातक शस्त्राची ऑफर दिली आहे. त्यामुळे पाकिस्तानची झोप उडेल. भारताकडे सध्या हे शस्त्र नाही तर आपण त्यांचे एअरबेस उडवले. उद्या हे शस्त्र आल्यानंतर पाकिस्तानचे काय हाल होतील? पहलगाम दहशतवादी हल्ल्यापासूनच Bharat पाकिस्तानमध्ये तणाव आहे. भारताने रशियाकडून विकत घेतलेल्या S-400 म्हणजेच एअर डिफेन्स सिस्टीमने पाकिस्तान विरुद्ध आपली उपयुक्तता सिद्ध केली. आता रशियाने भारताला आणखी एक खतरनाक शस्त्र विकत घेण्याची ऑफर दिली आहे. हे निश्चितच हे शस्त्र गेम चेंजर ठरेल आणि Bharat आणि रशियामध्ये जर ही डील झाली तर भारताची हवाई संरक्षण क्षमता अधिक मजबूत होईल. रशियाने भारताला R-37 मिसाईलची ऑफर दिली आहे. रशियाने आपलं R-37M हे दीर्घ पल्ल्याचा हायपरसोनिक मिसाईल विकत घेण्याचा भारताला प्रस्ताव दिला आहे. हे R-37M missiles Indian एअरफोर्सच्या Su-30 MKI fighter जेटमध्ये fit करता येऊ शकतात. Bharat रशियामध्ये ही डील झाल्यास pakistan आणि चीनच्या हवाई शक्तीच्या तुलनेत भारताची ताकद वाढेल. R-37Mला NATO codename AA-30 Axehead नावाने सुद्धा ओळखलं जातं. जगातील सर्वात वेगवान लांब पल्ल्याची मिसाईल आहे. याचा वेग माच 6 म्हणजे आवाजाच्या गतीपेक्षा 6 पट जास्त आहे. 300 ते 400 किलोमीटर अंतरापर्यंत शत्रूच्या विमानाला मिसाईल लक्ष्य करू शकते. म्हणजेच पाकिस्तानकडे असलेलं F-16, J-10 एकही विमान या मिसाईलच्या रेंजमधून सुटणार नाही. rashiya विम्पेल डिझाईन ब्युरोने हे मिसाईल विकसित केलं आहे. शत्रूची एअरबोर्न अर्ली वॉर्निंग सिस्टीम म्हणजेच AWACS, tanker विमान आणि फायटर एअरक्राफ्ट पाडण्यासाठी या मिसाईलचा वापर केला जातो. R-37M मिसाईलमुळे भारताच्या फायटर जेट्सना आपल्या हद्दीत राहून शत्रूच्या विमानांना टार्गेट करता येईल. त्यासाठी सीमा ओलांडण्याची गरज पडणार नाही. यामुळे फायटर पायलटची सुरक्षितता आणि मारक शक्ती दोन्ही वाढेल. R-37M मिसाईलचा 7400 किलोमीटर प्रति तास वेग आहे. त्याशिवाय यात 60 किलोग्राम हवाई एक्सप्लोसिव्ह फ्रॅगमेंटेशन वॉटरहेड आहे. R-37Mचा हायपरसोनिक स्पीड 7400 किलोमीटर प्रति तास आहे. अत्यंत कमी वेळात हे मिसाईल आपल्या शत्रूंना टार्गेट करू शकतं.